Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी काही आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळेला असे सेंटेन्सेस बोलत असतो, तीच सेंटेन्सेस इथे आज मी घेतलेली आहेत. तर इथे बघा, फर्स्ट सेंटेन्स आहे, पाहुणे कोणत्याही क्षणी येथे पोहोचतील. आता इथे बघा, जेव्हा आपण एखादं सेंटेन्स बोलतो तेव्हा ते जे वाक्य आहे ते कोणत्या काळातील आहे ते आधी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकतो. तर इथे बघा, आता शेवटचं जो शब्द आहे तो कोणता आहे तर पोहोचतील. त्यावरून आपल्याला त्या वाक्यातील काळाचा बोध होतो. आता पोहोचतील, येतील, जातील असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते वाक्य अर्थातच कोणत्या काळातील असते तर भविष्य काळातील असते. म्हणजेच काय की पाहुणे कोणत्याही क्षणी येथे पोहोचतील म्हणजे कोणत्याही क्षणी ते येथे येतील. म्हणजेच हे वाक्य आहे सिम्पल फ्युचर्स, म्हणजेच साधा भविष्यकाळातील हे वाक्य आहे. मग आता जेव्हा साधा भविष्यकाळ असतो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण त्याचं स्ट्रक्चर इथे लिहिणार आहोत. तर सर्वात आधी आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो कर्ता. त्यानंतर भविष्यकाळ असल्यामुळे कर्त्यानंतर आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. विल किंवा शॉल यापैकी आपण एक क्रियापद कर्त्यानुसार वापरत असतो, परंतु आता spokenenglishमध्ये आपण विल या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करणार आहोत. विल घेतल्यानंतर आपण घेत असतो V1, म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप, आणि त्यानंतर घेत असतो ऑब्जेक्ट, त्यालाच मराठीत म्हणतात कर्म. तर अशा प्रकारे हे जे वाक्य आहे ते इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना त्याची रचना असणार आहे. तर आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे तर पाहुणे. मग पाहुणे यासाठी आपण इंग्रजीमध्ये गेस्ट हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? The guest. The guest. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे विल हे सहाय्यकारी क्रियापद, विल आणि पोहोचतील. मग आता पोहोचणे यासाठी आपण रीच हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये, REACH, reach म्हणजेच पोहोचणे. आता पोहोचतील म्हणजेच will reach, REACH. त्याचा V1 form घ्यायचा आहे, तो घेतला आहे रीच. Will reach म्हणजेच काय तर पोहोचतील. The guest will reach, पाहुणे पोहोचतील. केव्हा पोहोचतील किंवा कुठे पोहोचतील तर येथे. मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये शब्द हिअर. आणि त्यानंतर राहिलेले शब्द कोणते आहे? कोणत्याही क्षणी. आता कोणत्याही क्षणी यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो ॲट एनी मोमेंट.
म्हणजेच काय तर कोणत्याही क्षणी. MOMENT, at any moment म्हणजेच कोणत्याही क्षणी. बघा, the guest will reach here at any moment म्हणजेच काय? पाहुणे कोणत्याही क्षणी येथे पोहोचतील. अशा रीतीने या वाक्याचं मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तो त्याच्या वडिलांसारखा महत्त्वाकांक्षी आहे. आता इथे बघा, तुम्ही काय म्हणाल की हे वाक्य इथे आहे म्हणजेच हे वर्तमान काळातलं वाक्य आहे. बरोबर आहे की हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, परंतु हे सिम्पल सेंटेन्स आहे. म्हणजे हे जे सेंटेन्स आहे कोणत्याही टेन्समध्ये येणार नाही. प्रेझेंट टेन्समध्ये, प्रेझेंट टेन्सच्या कोणत्याच प्रकारात येणार नाही. कारण का की इथे जो कर्ता आहे त्या कर्त्याकडून इथे कोणतीही क्रिया झालेली नाही आहे. असं दिलं आहे का की त्याने असं केलं, त्याने नाही. फक्त हे त्याच्याविषयी एक डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे वर्णनात्मक वाक्य दिलेलं आहे इथे की तो त्याच्या वडिलांसारखा महत्त्वाकांक्षी आहे. म्हणजे हे सिम्पल सेंटेन्स आहे, टेन्समधलं सेंटेन्स नाही, हे लक्षात ठेवायचं. फक्त हे वर्तमान काळातल्या कॅटेगरीमधलं साधं सेंटेन्स आहे, हे लक्षात ठेवायचं. मग अशा प्रकारचे सेंटेन्स तयार करताना त्याची रचना कशी असणार आहे? तर इथे सुद्धा सर्वात आधी काय येतो? सब्जेक्टच येतो, म्हणजेच कर्ता. त्यानंतर कर्त्यानुसार आता हे वर्तमान काळातलं आहे म्हणून वर्तमान काळात आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरत असतो? कर्त्यानुसार आपण एम किंवा इज किंवा आर हे वापरत असतो. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे? शेवटी ऑब्जेक्ट आपण घेत असतो. अशा प्रकारचं याचं स्ट्रक्चर येणार आहे. आता इथे तो हा कर्ता आहे, मग तो सर्वात आधी येणार आहे. तोसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? ही. त्यानंतर ही नंतर आपण इज वापरत असतो सहाय्यकारी क्रियापद, म्हणून इथे काय येणार आहे? He is. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? त्याच्या वडिलांसारखा. वडिलांसारखा हे ऑब्जेक्ट आहे. पण त्याआधी आपल्याला त्याच्या वडिलांसारखा आहे, पण तो कसा आहे तर महत्त्वाकांक्षी आहे, म्हणून आपण आधी हे घेणार आहोत. मग महत्त्वाकांक्षी यासाठी आपण ॲम्बिशियस हे इंग्रजीमध्ये शब्द वापरत असतो, हा शब्द वापरत असतो. मग इथे घेणार आहे he is ambitious, तो महत्त्वाकांक्षी आहे. कोणासारखा? ऑब्जेक्ट आहे त्याच्या वडिलांसारखा. वडिलांसारखा म्हणून आपण काय घेणार आहोत? लाईक म्हणजे सारखा, like his father, like his father अशा प्रकारे. बघा, he is ambitious like his father, तो त्याच्या वडिलांसारखा महत्त्वाकांक्षी आहे. अशा प्रकारे मग या वाक्याचं इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेशन झालेलं आहे. हे लक्षात ठेवायचं की इथे कर्त्याकडून कोणत्याही प्रकारची इथे क्रिया झालेली नाही, ॲक्शन झालेली नाही.
त्यामुळे हे सिम्पल सेंटेन्स आहे, डिस्क्रिप्टिव्ह वर्णन केलेलं आहे फक्त की तो त्याच्या वडिलांसारखा महत्त्वाकांक्षी आहे. म्हणून याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन असेल, He is ambitious like his father. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. त्याने तुला भेट पाठवली आहे. बघा, आता हे सेंटेन्स आता कोणत्या काळातलं आहे? आहे म्हणजेच वर्तमान काळ आणि पाठवली आहे म्हणजेच पाठवण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातलं हे वाक्य आहे हे लक्षात येते लगेच. क्रियापद बघायचं आणि आधीचा हा शब्द बघायचा. पाठवली आहे म्हणजे पाठवण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून हे कोणत्या काळातलं वाक्य आहे? तर प्रेझेंट परफेक्ट म्हणजेच काय? पूर्ण वर्तमान काळ. मग आता याचं स्ट्रक्चर कसं असते? तर सर्वात आधी तर आपण घेत असतो, सॉरी, सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर आता पूर्ण काळ आहे तर त्यावेळेस आपण हॅव किंवा हॅजचा वापर हा करत असतो कर्त्यानुसार. त्यानंतर पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो आणि सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच त्याला आपण मराठीत कर्म म्हणतो. अशा प्रकारे मग हे जे वाक्य आहे त्याचे स्ट्रक्चर असे येणार आहे. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? त्याने. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये ही वापरतो. आता बघा, ही नंतर हॅव वापरतो का हॅज वापरतो? ही नंतर आपण काय वापरतो? ही, शी, इट. त्यानंतर आपण हॅज वापरतो आणि I have, we have, they have, you have अशा प्रकारे आपण वापरत असतो. म्हणून ही नंतर आपण इथे कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत? हॅज. He has. नंतर आता आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदचे तिसरे रूप. मग क्रियापद आहे पाठवली म्हणजेच पाठवणे मूळ क्रियापद. मग पाठवण्यासाठी send, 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 send हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. आता त्याचा थर्ड फॉर्म म्हणजेच तिसरे रूप आपल्याला घ्यायचं आहे, ते आहे SENT, sent. He has sent. त्याने पाठवली आहे. काय पाठवली आहे किंवा कोणाला पाठवली आहे? ऑब्जेक्ट काय आहे इथे? ऑब्जेक्ट म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? कर्म. कर्म काय आहे? तुला. म्हणजेच इथे काय येणार आहे? He has sent you a gift. भेटसाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीतून शब्द? गिफ्ट. सहसा आपण गिफ्ट असंच म्हणत असतो, मराठीतसुद्धा हा शब्द जास्त प्रचलित आहे. He has sent you a gift. त्याने तुला भेट पाठवली आहे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती तुझ्यासारखी दिसते. बघा, आता हे जे सेंटेन्स आहे, ती तुझ्यासारखी दिसते, दिसते किंवा करते, खाते, पिते अशा प्रकारचे जेव्हा शेवटी शब्द दिलेले असतात तेव्हा ते वाक्य कोणत्या काळातलं असते? तर सिम्पल प्रेझेंट टेन्स, म्हणजेच हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. आता मग याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असते? तर सर्वात आधी असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्ता. त्यानंतर कर्ता घेतल्यानंतर घेत असतो आपण क्रियापद, क्रियापदाचे मूळ रूप आणि यस किंवा ईएस हा प्रत्यय लावला जातो क्रियापदाला. केव्हा? कर्ता जर ही, शी, इट एकवचनी तृतीय पुरुषी जर कर्ता असेल तर त्यावेळेस क्रियापदाला यस किंवा ईएस हा प्रत्यय लावला जातो. आणि सर्वात शेवटी काय घेतलं जाते? ऑब्जेक्ट, म्हणजेच काय? कर्म. अशा प्रकारे ह्या काळातलं स्ट्रक्चर म्हणजेच रचना असते. आता इथे बघा, सब्जेक्ट कोणता आहे? ती, म्हणजेच इथे इंग्रजीत आपण काय घेणार आहोत? शी. मग आता मी आताच सांगितलं की ही, शी, इट असे जर कर्ते असतील तर त्यावेळेस त्यापुढे येणारे जे क्रियापद असते त्याला यस किंवा ईएस हा प्रत्यय लागत असतो. मग आता क्रियापद कोणतं आहे? दिसते किंवा दिसणे. त्यासाठी आपण लुक हा शब्द वापरत असतो. मग आपण त्याला काय लावणार आहोत? एस लावणार आहोत. कारण कर्ता कोणता आहे? एकवचनी तृतीय पुरुषी कर्ता आहे शी, म्हणून आपण क्रियापदाला इथे काय लावलेलं आहे? यस लावलेलं आहे. शी लुक्स, ती दिसते. कोणासारखी? ऑब्जेक्ट काय आहे? तुझ्यासारखी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? She looks like you. Like you म्हणजेच काय? तर तुझ्यासारखी. She looks like you, ती तुझ्यासारखी दिसते. असं प्रकारचं सेंटेन्स जे आहे ते आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो की ती तुझ्यासारखी दिसते किंवा तो तुझ्यासारखा दिसतो किंवा मी त्याच्यासारखी दिसते किंवा मी तिच्यासारखी दिसते. अशा प्रकारचे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे सेंटेन्स आपण वापरत असतो. त्यातील एक हे सेंटेन्स आहे की ती तुझ्यासारखी दिसते. तर हे सेंटेन्स कसं येईल मग इंग्रजीत? She looks like you, अशा प्रकारे. आता लास्ट सेंटेन्स बघा, तुला कधी कळले? बघा आता काही न्यूज वगैरे असेल तर आपण लगेच विचारतो की तुला कधी कळले? आता हा प्रश्न आहे, तर हा प्रश्न मग कोणत्या काळातला आहे? कळले म्हणजेच क्रिया झालेली आहे, म्हणजेच हा पास्ट टेन्समधला प्रश्न आहे, भूतकाळातला, साध्या भूतकाळातला प्रश्न आहे. तर मग अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न तयार केला जातो इंग्रजीमध्ये तेव्हा त्याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते आधी आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी तर इथे प्रश्नार्थक शब्द कधी आलेला आहे, म्हणजेच हा WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच प्रश्नार्थक शब्द हा कसा असेल? WHने सुरू होणारा, म्हणजे what, wear अशा प्रकारे, when, Y अशा प्रकारचे शब्द हे WH वर्डमध्ये येत असतात. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात WH वर्डने होणार आहे, कारण इथे प्रश्नार्थक शब्द दिलेला आहे. त्यानंतर आता हा भूतकाळ असल्यामुळे इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाणार आहे. WH word, त्यानंतर डीड, त्यानंतर येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि त्यानंतर आपण घेणार आहोत V1 form.
Did plus subject plus V1 form. आणि आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे मी लिहिणार नाही आहे, पण ऑब्जेक्ट असला तर इथे ऑब्जेक्ट घेतला जातो आणि मग शेवटी इथे दिलं जाते क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. आता बघा, या स्ट्रक्चरनुसार आपण आता या प्रश्नाचे इंग्रजी ट्रान्सलेशन करणार आहोत. आता WH word कोणता आहे? कधी. मग आता कधीसाठी आपण काय वापरतो? व्हेन, इंग्रजीत शब्द व्हेन. त्यानंतर घ्यायचं आहे डीड. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तुला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत यू हा शब्द वापरत असतो. When did you. आणि आता क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं आहे, पहिलं रूप घ्यायचं आहे. क्रियापद आहे कळले. कळणे म्हणजेच नो आणि कळले म्हणजेच आता इथे V1 form घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा भूतकाळातला प्रश्न आहे, तर मग इथे भूतकाळात आपण V2 form वापरतो, मग इथे V1 form का आलेला आहे? तर बघा, जेव्हा केव्हाही डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेले असते तेव्हा त्याच्या पुढे येणारं जे क्रियापद असते ते V1 फॉर्ममध्येच हे वापरलं जाते. इथे डीड आलेला आहे म्हणून आपण इथे जे क्रियापद घेणार आहोत ते कोणत्या फॉर्ममध्ये येणार आहे? V1 फॉर्ममध्ये. मग कळणे, त्यासाठी आपण काय वापरतो शब्द? नो. ऑब्जेक्ट नाही आहे, मग शेवटी आपण काय देणार आहोत? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. When did you know? तुला कधी कळले? किंवा याच्याऐवजी असं सुद्धा बऱ्याच वेळेला आपण विचारत असतो, तुला कधी मिळाले? मग आता इथे फक्त कळलेऐवजी, कळलेसाठी नो वापरलं, मग इथे कळल्याऐवजी तुम्ही मिळाले, मिळणे, त्यासाठी गेट हा शब्द वापरतो. When did you get? अशा प्रकारे तुम्ही बदल करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये मराठीतून बोलत असतो त्यातीलच काही वाक्ये मी इथे घेतलेली आहेत आणि मग त्या Marathi वाक्यांचे त्याचा काळ बघून आणि त्याचं स्ट्रक्चरनुसार मग इंग्रजी ट्रान्सलेशन कसे केले जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेले आहे. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.